हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अख्खा मसूरची सुकी भाजी. आपण याला अख्खा मसूरची उसळसुद्धा बोलू शकतो किंवा Chatpatit वगैरे असं नाश्त्याचा पदार्थ म्हणून पण आपण याला खाऊ शकतो किंवा पोळी भाकरी याच्यासोबतसुद्धा आपण याला खाऊ शकतो. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. सर्वप्रथम मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तेल टाकलं आहे. त्यानंतर जिरे मोहरी याची छान फोडणी घातली आहे. जिरे मोहरीची फोडणी छान तडतडल्यानंतर मी या फोडणीमध्ये 1 ते 2 बारीक चिरलेले कांदे घातले आहेत. हे कांदेसुद्धा मी फोडणीमध्ये छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेते. कांदा या फोडणीमध्ये परतत असतानाच मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, कारण मिठामुळे कांदा लवकर परतण्यास मदत होते आणि खाली कांदा चिपकतसुद्धा नाही, म्हणजे करपतसुद्धा नाही आणि लवकर कांदा परतला जातो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घातलेले. टोमॅटोमुळे या उसळीला किंवा भाजीला छान चटपटीत चव येते. का कोणास ठाऊक पण मला भाजीमध्ये टोमॅटो फार आवडतात म्हणून मी खूप जास्त <laughs> टोमॅटो घालते. पण तुम्हाला जसं तुमच्या आवडीनुसार टोमॅटो कमी घालायचे असतील तर तुम्ही कमी घालू शकता. तर इथं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपले टोमॅटो पण छान परतत आहेत. टोमॅटो आणि कांदा छान परतवून झाल्यानंतर मी यामध्ये मसाल्याच्या डब्यातील जो छोटा चमचा असतो त्या चमच्याच्या अंदाजाने अर्धा चमचा हळद घालते आहे. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर थोडासा काळा मसाला जो आपल्या घरात असतो ठेवणीतला काळा मसाला तो घातला आहे, थोडासा, अगदी थोडासा घातला आहे. त्यानंतर मी यामध्ये कांदा लसूण मसाला घातला एक मोठा चमचा भरून, कारण कांदा लसूण मसाला एवढा तिखट नसतो पण त्याने चव छान येते. कारण आपण ह्या भाजीमध्ये अद्रक लसूण किंवा नुसता लसूण काहीच घातलेलं नाही, त्याच्यामुळं कांदा लसूण मसाल्यामुळे या भाजीला चव छान येते. त्यानंतर मी थोडासा घातला यामध्ये गोडा मसाला, अंबारीचा गोडा मसाला जो येतो तो गोडा मसाला मी घातला आहे. आणि हे सगळे सुके मसाले मी यामध्ये छान एकजीव करून घेते, छान परतून घेते. आणि त्यानंतर मी यामध्ये मिश्रणामध्ये घालणार आहे भिजवलेले एक वाटी मी Akkha masur भिजवला होता, त्याचे भिजून बराच क्वांटिटी वाढली आहे, तेवढा मी Akkha masur यामध्ये घातला आहे. आणि हा Akkha masur पण या मिश्रणामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण मसूरला छान लागला पाहिजे आणि बिना पाण्याचा आधी परतवून घ्यायचा. आणि त्यानंतर मी या अख्खा मसूरमध्ये थोडंसं गरम पाणी म्हणजे तापवले, मी कोमट केलं होतं पाणी थोडंसं, ते पाणी मी यामध्ये घातलं आहे. आणि मग त्यानंतर ह्या पाण्यामध्ये पण हा Akkha masur छान हे करून घ्यायचं आहे एकजीव आणि त्यानंतर आपण याला झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. थोडा वेळ भाजी या पाण्यामध्ये शिजल्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून परत झाकण ठेवून त्यावरती ते पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण हे ठेवून देणार आहेत. एक 5 ते 10 मिनिट मी ही भाजी छान शिजवली आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की भाजी छान शिजली आहे, त्यातलं पाणी पण पूर्ण छान आटत आलं आहे आणि त्यानंतर झाकण काढल्यानंतर पण 1-2 मिनिट हे मी छान शिजवून घेते आहे. अशाच पद्धतीने तयार झालेला आहे आपला चटपटीत अख्खा मसूर किंवा मसूरची उसळ, अख्ख्या मसूरची उसळ किंवा अख्ख्या मसूरची सुकी भाजी आपण काही बोलू शकतो याला. आणि चवीला पण एकदम छान होते आणि एकदम 10 ते 15 मिनिटामध्ये ही भाजी आपली तयार होते. माझी ही सिंपल आणि सोपी 10 ते 15 मिनिटात रेडी होणारी अख्खा मसूरची रेसिपी जर तुम्हाला आवडली असली तर नक्कीच ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.